आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number one channel Action Maharashtra News.
आज फॉर्म भरलेला आहे, ए बी फॉर्म भेटलेला आहे काय?
कुठून भरलेला आहे फॉर्म? किती नंबरमध्ये, कुठल्या ह्याच्या प्रभागामध्ये राहणार आहे? पॅनल कसं असणार आहे?
आत्ता पंधरा जानेवारीला पुणे मनपाचं इलेक्शन आहे, त्यामध्ये प्रभाग क्रमांक एकमधून ड या प्रवर्गातून मी फॉर्म भरलेला आहे.
अ, तुमचं काय पॅनल वगैरे ठरलंय का अण्णा?
कुठल्या पक्षाकडून?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट या पक्षाकडून मी उमेदवारी भेटलेली आहे आणि घड्याळ चिन्हावरती मी निवडणूक लढवत आहे.
तुमचं काय पॅनल वगैरे काय ठरलं काय?
पॅनल तर आत्ता बऱ्यापैकी एक माझं उमेदवारी झाली नाही आहे, पण माझं निश्चित आहे. त्याचबरोबर आमच्या क मध्ये रेखा चंद्रकांत टिंगरे ओबीसी महिला प्रवर्गातून त्यांची उमेदवारी बऱ्यापैकी निश्चित आहे. अजून दोन अ आणि ब स आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत कळेल.
ए बी फॉर्म तुम्ही सोबत आणलाय काय नेमकं?
ए बी फॉर्म आज रात्री किंवा उद्या सकाळी मिळेल. तो भेटल्यानंतर मी उद्या सकाळी या ठिकाणी निवडणूक आयोग जे असतील अधिकारी त्यांच्याकडे सुपूर्द करणार आहे.
अण्णा, निवडून आल्यावर महत्त्वाचं काम प्रभाग क्रमांक एकमध्ये काय करणार आहे आपण? महत्त्वाचं काय काम असणार?
गेली वीस वर्ष या ठिकाणी चार टर्म नगरसेवक झाले, चार निवडणूक झाल्या. प्रामुख्याने त्याच्यामध्ये डी पी रस्ते आहेत, ते डी पी रस्ते जाणीवपूर्वक केले नाही आहेत. का तर काही आपले लोक नाराज होतील म्हणून ते जाणीवपूर्वक केले नाही आणि त्याचा सर्वसामान्य बाहेर जे लोक या ठिकाणी स्थायिक झालेत त्या लोकांना खूप त्रास होत आहे.
वर घ्या, वर.
त्यामुळे डी पी रोड हे करणे माझे प्रामुख्याने खूप मोठं उद्दिष्ट असणार आहे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.